नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, BMS Private Stray Vacancy Round-1चा Cutoff काय आलेला आहे आणि त्याचबरोबर BHMS प्रायव्हेटचा स्ट्रे वॅकन्सी राऊंड 1चा कट ऑफ काय आलेला आहे, तो अगदी मी तुम्हाला पूर्णपणे स्क्रीनवरती सांगणार आहे आणि लिहून पण दाखवणारच आहे. तर सगळ्यांना हे माहीत आहे की आपलं टाईम टेबल जो आलेला होता त्याच्याप्रमाणे अगदी जो आपल्याला इथे दिलेलं होतं, आज फिजिकली जॉईनिंगचा शेवटचा दिवस राहणार आहे. तुम्ही ते स्क्रीनवरती पाहू शकता. 7 तारखेला संध्याकाळी 6 वाजेपर्यंत तिथे आपल्याला फिजिकली जॉईनिंग करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांना सीट्स अलाउड झालेली आहे त्या विद्यार्थ्यांसाठी हा जॉईनिंगचा आज लास्ट दिवस आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, त्यानंतर ज्या विद्यार्थ्यांना अगदी सीट्स अलाउड झाली नव्हती मागच्या राऊंडमध्ये, पण ते विद्यार्थी वेटिंग करत होते, तर त्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा इथं त्यांनी टाईम टेबल दिलेला आहे. तर अगदी त्या विद्यार्थ्यांना चॉईस फिलिंग नसणार आहे. डायरेक्ट त्यांनी 8 तारखेला म्हणजे उद्या Declaration of selection list for online stray vacancy round 2 BMS BHMS कोर्सेससाठी असं त्यांनी पूर्णपणे दिलेलं आहे. तर तो अगदी declaration of selection list online stray vacancy round 2चा BMS BHMSचा उद्या म्हणजे 8 तारखेला ते आपल्याला येणार आहे रिझल्ट. आणि त्यानंतर ज्या विद्यार्थ्यांना सीट्स अलाउड झालेली आहे तर त्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा तिथं फिजिकली जॉईनिंग करण्यासाठी सुद्धा त्यांनी वेळ 9 आणि 10 असे हे 2 दिवस दिलेले आहेत. तर तुम्ही अगदी पूर्णपणे तुम्हाला टाईमटेबल माहितीच असेल. पण विद्यार्थी मित्रांनो, खूप साऱ्या विद्यार्थ्यांना कट ऑफ किती आलेला आहे अगदी BMS प्रायव्हेटचा स्ट्रे वॅकन्सी राऊंड 1चा आणि BHMSचा सुद्धा स्ट्रे वॅकन्सी राऊंड 1चा कट ऑफ किती आलेला आहे, तर त्या सांगण्यासाठी मी आलेली आहे. तर स्क्रीनवरती मी पूर्णपणे तुम्हाला अगदी इथे दाखवू इच्छिते. तर झूम करून अगदी तुम्हाला पूर्ण स्क्रीनवरती काढून दाखवते, म्हणजे लक्षात येईल. तर प्रत्येक कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांनी आपापल्या पहा, म्हणजे लक्षात येईल. तर प्रथम मी तर BMSचा प्रायव्हेटचा स्ट्रे वॅकन्सी राऊंड 1चा कट ऑफ किती आलेला आहे, ओके. तर त्या विद्यार्थ्यांसाठी आपण इथं पाहायला गेलं तर ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी 284 एवढा हा कट ऑफ राहिलेला आहे आणि SC कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी 281 एवढा हा कट ऑफ राहिलेला आहे. तर हे सांगत आहे विद्यार्थी मित्रांनो मी BMS प्रायव्हेटचं स्ट्रे वॅकन्सी राऊंड 1चा, ओके. आणि त्याचबरोबर ST category, ST कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा 236 एवढा हा कट ऑफ राहिलेला आहे. आणि त्यानंतर VJ कॅटेगरीचा जर विचार केला तर 281, VJ कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना 281 राहिलेला आहे. आणि NT1च्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा 279 एवढा हा कट ऑफ राहिलेला आहे NT1च्या विद्यार्थ्यांसाठी, ओके. आणि नेक्स्ट मी इथं NT2 काढते, तर NT2च्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा आपल्याला कट ऑफ हा पाहायला मिळणार आहे, तो 284 एवढा हा राहिलेला आहे. आणि त्यानंतर NT3च्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा 284च एवढा राहिलेला आहे आणि NT 3चा झालेला आहे. त्यानंतर OBC category, तर OBC कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा इथं मी तुम्हाला दाखवते. तर OBCच्या विद्यार्थ्यांसाठी 283 एवढा हा कट ऑफ राहिलेला आहे. आणि SEBC, त्या विद्यार्थ्यांसाठी 280 एवढा हा कट ऑफ राहिलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, BMS प्रायव्हेटचा स्ट्रे वॅकन्सी राऊंडचा कट ऑफ अगदी प्रत्येक कॅटेगरी वाईज मी सांगितलेलाच आहे. तर त्यामध्ये अगदी एखादं कॉलेज नवीन येण्याचे चान्सेस आहेत असं म्हणत आहेत, पण त्याचं आणखी नोटिफिकेशन काहीच आलेलं नाही विद्यार्थी मित्रांनो. तर त्यानंतर नेक्स्ट मी तुम्हाला इथे अगदी प्रायव्हेटचा जो आपल्याला BHMS प्रायव्हेटचा स्ट्रे वॅकन्सी राऊंड 1चा कट ऑफसुद्धा इथं सांगणार आहे. तर तो पण अगदी BHMSच्या विद्यार्थ्यांसाठी प्रायव्हेटच्या आपापल्या कॅटेगरीनुसार पहा, म्हणजे लक्षात येतो. ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना 202वरती सीट अलाउड झालेली आहे आणि SC कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा 204 एवढा हा कट ऑफ राहिलेला आहे, लक्षात घ्या. ओके, तर SCचा वाढलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि त्यानंतर ST category, ST कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा 148 एवढा हा कट ऑफ राहिलेला आहे ST कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी. आणि त्यानंतर मी इथं VJ category, VJ कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा 202 एवढा हा कट ऑफ राहिलेला आहे. आणि NT1, NT1च्या विद्यार्थ्यांसाठी 190 एवढा हा कट ऑफ राहिलेला आहे. आणि NT2, NT2च्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा 201 एवढा हा कट ऑफ आलेला आहे. ओके, आणि त्यानंतर मी इथं NT3, NT3चा जर विचार केला तर आपल्याला इथं सुद्धा 201 वरती सीट अलाउड झालेली पाहायला मिळत आहे. आणि त्यानंतर OBC, OBCच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा 201 वरती हा कट ऑफ आलेला आहे. आणि त्यानंतर SEBC, SEBCच्या विद्यार्थ्यांसाठी 174 एवढा हा कट ऑफ राहिलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, BHMSचा प्रायव्हेटचा स्ट्रे वॅकन्सी राऊंड 1चा हा कट ऑफ अगदी मी तुम्हाला प्रायव्हेटचा सांगितलेलाच आहे. तर प्रत्येक विद्यार्थ्यांनी कॅटेगरीनुसार पाहिला असेल, तुम्हाला लक्षात आलेलं असेल, कारण मी हा कट ऑफ का तुम्हाला स्क्रीनवरती सांगत आहे, काढून दाखवत आहे की ज्या विद्यार्थ्यांना सीट अलाउड झालेली नाही, तो विद्यार्थी वेटिंग करत आहे, त्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा अगदी उद्या म्हणजे 8 तारखेला त्या ठिकाणी पूर्णपणे त्यांनी आपल्याला शेड्यूल दिलेलंच आहे. तुम्ही स्क्रीनवरती पाहिलंच असेल, हे पूर्णपणे त्यांनी शेड्यूल दिलेलं आहे की ज्या विद्यार्थ्यांना अगदी रिझल्ट आपल्याला जो आहे तो लागलेला आहे आणि लागणार आहे, सॉरी, उद्या 8 तारखेला लागणार आहे. आणि त्याचबरोबर अगदी तिथे चॉईस फिलिंग कसलीच राहणार नाही. फक्त तुम्ही जी चॉईस फिलिंग मागे केली होती ती चॉईस फिलिंग कन्सिडर करून त्यांनी फक्त direct declaration of selection list for online stray vacancy round 2 BMS, BHMS, BUMSचा ह्या कोर्सचा रिझल्ट त्यांनी डिक्लेअर करणार आहेत उद्या. आणि ज्या विद्यार्थ्यांना सीट अलाउड होईल उद्याच्या रिझल्टमध्ये, तर त्या विद्यार्थ्यांना सुद्धा 9 आणि 10 असे हे 2 दिवस त्यांनी तिथं पूर्णपणे जॉईनिंगचे दिलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी खूप साऱ्या विद्यार्थ्यांना सीट्स मिळालेच आहेत, पण ज्या विद्यार्थ्यांना अगदी सीट्स मिळाले नाही तर त्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा अगदी तो उद्याचा एक चान्स राहणार आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला जर असं वाटत असेल आपल्याला महाराष्ट्रामध्ये लागण्याचे चान्सेस कमी आहे, तर तुम्ही अदर राज्यांमध्ये सुद्धा विचार करू शकता, जसं की पंजाब आहे, कर्नाटक आहे, तर त्या ठिकाणी सुद्धा अगदी 1-2 दिवस तुमच्याकडे आहेत, तर त्या स्टेटमध्ये सुद्धा जाण्यासाठी सुद्धा तुम्ही अगदी विचार करू शकता. तर ज्या विद्यार्थ्यांना सुद्धा अदर स्टेटमध्ये सुद्धा ॲडमिशन पाहिजे असेल तर त्या विद्यार्थ्यांनी सुद्धा मला कॉन्टॅक्ट करू शकता. मी माझा नंबर डिस्क्रिप्शन दिलेला आहे, व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे, त्याही लिंकला तुम्ही जॉईन होऊ शकता आणि नवीन डेलीचे अपडेट्स पाहू शकता. तर जे विद्यार्थ्यांना खरोखरच ॲडमिशन पाहिजे असेल त्या विद्यार्थ्यांना नक्कीच मला कॉल मेसेज करा. मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर आणि कॉलिंग नंबरही दिलेला आहे. तर ओके फ्युचर डॉक्टर्स, काही डाऊट्स असेल तर नक्कीच कॉल मेसेज करून डिटेल्समध्ये माहिती विचारू शकता.
व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा, त्यांना ह्याची पूर्णपणे कल्पना येईल. ओके फ्युचर डॉक्टर्स, जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.